नंदाताई धावल्या अपघातग्रस्तांच्या मदतीला, देवदूतच बनून आला. फाटकवाडी, तालुका चंदगड, अमरोळी नजीक रस्त्याच्या कडेला एक दुचाकी वाहन पडलेले पाहून नंदाताई यांनी त्यांची गाडी थांबवली. तिथे दोन इसम गाडीवरून पडले होते. त्यांना उठताही येत नव्हते. त्यांची चौकशी करून स्वतःच्या गाडीतून अपघातग्रस्तांना हॉस्पिटलकडे रवाना केले आणि अपघातग्रस्तांचा नंदाताई यांनी जीव वाचवला. अपघातग्रस्तांच्या मदतीला त्या देवदूतच बनून आल्याची कृतज्ञता अपघातग्रस्तांनी व्यक्त केली. याबाबत अधिक माहिती अशी की नंदाताई या गुरुवारी चंदगड येथील फाटकवाडी प्रकल्पाची पाहणी करून परतत असताना आमरोळी येथे दोन इसम गाडीवरून पडले होते. त्यांना उठताही येत नव्हते. लोक बघत होते, पण मदतीसाठी कोणी सरसावले नाही. नंदाताई यांनी ॲम्ब्युलन्सला फोन केला, पण ॲम्ब्युलन्स तात्काळ उपलब्ध झाले नाही. अखेर नंदाताई यांनी कोणताच विलंब न करता त्यांची प्राथमिक तपासणी केली, कुठं लागले असल्याची विचारपूस केली व स्वतःच्या गाडीतून अपघातग्रस्तांना गडहिंग्लज येथील हत्तरगी हॉस्पिटलला पाठवून दिले व स्वतः डॉक्टरांशी बोलून त्यांना तात्काळ उपचार करण्याची विनंती केली. निवृत्ती गुंडू गावडे राहणार जंगमहट्टी व रामचंद्र होणगेकर राहणार मानगाव अशी अपघातग्रस्तांची नावे आहेत. तर ते दोघे चन्नेकुप्पी येथील विजय पाटील यांची काजू फॅक्टरी बघून परतत असताना हा अपघात झाला होता. संकट हे सांगून येत नाही, पण संकटात धावून येणारा देवदूतच असतो. आपल्या मदतीसाठी नंदाताई जणू देवदूतच बनून आल्याची प्रतिक्रिया जंगमहट्टीचे निवृत्ती गावडे व होणगेकर यांनी दिले. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.